मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मी तुम्हाला आज मागच्या निवडणुकीमध्ये धर्मरक्षणासाठी एक है तो सेफ है चा नारा घेऊन, बटेंगे तो कटेंगेचा नारा घेऊन आपण सातत्यानं बोलत आलो होतो. मला कधी कधी मनात वाटायचं की हा नारा यशस्वी ठरेल का, माझ्या मनातले हे प्रश्न होते. मला तीन घटना आपल्या समोर मांडायच्या आहेत, तीन घटना. आणि मला प्रश्न जो माझ्या मनात पडला होता तो खराही वाटतो आणि खोटाही वाटतो. घटना क्रमांक एक, Pune त म्हणे एका जातीय संघटनेच्या प्रमुखाचा वाढदिवस साजरा झाला आणि त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मंत्री उपस्थित होते. म्हणजे मी आता जरा स्पष्ट स्पष्ट यासाठी नाही सांगत आहे की स्वतःची स्वतःला लाज वाटू लागते ना, तो लाज वाटण्याचा हा प्रकार आहे. भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय नेते Pune तल्या त्या व्यक्तीच्या स्वागत समारंभाला, सत्कार समारंभाला उपस्थित राहिले आणि खरं सांगतो, माझ्यासारख्या अनेकांच्या मनाचा तिळपापड उडाला. नेते आहेत केंद्रीय मंत्री, यांना यांच्या पक्षाला बळ मिळावं म्हणून सकल हिंदूंना एकत्रित करत, हिंदुत्वावर होणाऱ्या आघातांचा प्रतिवाद करत, प्रसंगी त्यांचे वार झेलत जी मंडळी यांची यांच्या पक्षाची बाजू लावून धरत होती, ते नेते वार करणाऱ्यांचा सत्कार करायला जातात तेव्हा वाईट वाटतं, तेव्हा राग येतो, तेव्हा याचा तीव्र निषेध करावा वाटतो. ज्याचा सत्कार केलाय त्या माणसांनी समर्थ रामदासांच्या विषयामध्ये काय बोललंय हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. या माणसांचं लोकमान्य टिळकांच्या विषयीचं मत काय आहे सगळ्या जगाला ठाऊक आहे. या माणसाचं सावरकरांच्या विषयीचं मत काय आहे सगळ्या जगाला ठाऊक आहे. या माणसाचं हिंदुत्वाविषयीचं मत काय आहे सगळ्या जगाला ठाऊक आहे. भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांना जराही संकोच कसा वाटला नसेल स्वतःला नाना पाटेकर समजत, हेही चांगले आहेत रे, तेही चांगले आहेत रे, कोणीच वाईट नसतं रे असं म्हणत ते त्या कार्यक्रमाला गेले. त्यांच्या व्यक्तिगत प्रेमाविषयी आमचा काही आक्षेप असायचं कारण नाही, पण असा व्यक्तिगत प्रेम दाखवून तुम्ही तुमच्या समर्थकांच्या भावनांशी खेळणार असाल तर आमच्या भावना दुखावल्यात असं तुम्हाला निक्षून ठासून सांगताना आम्हाला जराही संकोच वाटणार नाही. आणि हे सगळं आम्ही त्या त्या अधिकारातून बोलतोय ज्या अधिकारातून लोकांशी बोलून तुमच्या बाजूने वळवण्यासाठीचे प्रयत्न झाले होते. एकीकडे ज्या गोष्टीचं वाईट वाटतंय दुसरीकडे जातो त्या गोष्टीचा अभिमानही वाटतोय. याला तुलना समजू नका कृपया, याला तुलना समजू नका. आता नाव घेऊन सांगतोय, मगाशी नाव नाही घेतलं कारण त्याच्या आधी मला एक नोटीस आली होती त्यांची बदनामी केल्याबद्दल. मोजतो कोण, सोडून द्या, कोण मोजायचं त्या नोटीसीला. तर दुसरं उदाहरण सांगतो, वाईट खूप बोलू नये, चांगलं काही सांगावं. दुसरं उदाहरण सांगतो, एक फोटो दाखवतो बघा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकल धारकऱ्यांचा अभिमान असलेल्या, हिंदुत्वाची पताका आपल्या वृद्ध झालेल्या पण अत्यंत मजबूत असलेल्या खांद्यावर घेऊन लढतोय. महाराष्ट्राच्या गडकिल्ल्याला आपल्या चपलांचा स्पर्श होऊ नये म्हणून आयुष्यभर अनवाणी पायाने फिरतोय. त्या ऋषितुल्य हृदयस्थ समर्थांच्या समोर नतमस्तक झाले आणि कोणाच्या समोर? त्याच बाजूला त्या फोटोत तुम्ही बघा, तिथे तुम्हाला छगन भुजबळ दिसतील. ज्या छगन भुजबळांनी भिडे गुरुजींचा विरोध केला त्या छगन भुजबळांच्या समोर विनम्रपणे भिडे गुरुजींना वंदन करणारे देवेंद्र फडणवीस पाहिले की तो भाजपचा मंत्री आठवतो ज्यानं हिंदुत्वावर आघात करणाऱ्या माणसाचा गौरव केला. कराल का तुलना न कराल तुम्ही ठरवा, मला काही फारसं बोलायचं नाही आहे. सन्मान ठेवणं काय असतं हे तुम्हाला पुन्हा देवेंद्र फडणवीसांचं आणखी एक उदाहरण देऊन सांगतो, जरा बघा हा व्हिडिओ.
बघितला, आचार्य गोविंददेव गिरींच्या हातात एक व्यक्ती शिवरायांचा जिरेटोप आणून देतो. वारकऱ्यांचा कार्यक्रम आहे म्हणून ती वारकरी घालतात तशी टोपी देवेंद्रजींनी आपल्या डोक्यावर घातलेली आहे, बोडख्या डोक्यानं थांबू नये म्हणून. आणि त्यानंतर तो व्यक्ती आग्रह करतोय की देवेंद्रजी हा जिरेटोप मस्तकावर घ्या, आणि ते नाही नाही म्हणून त्या जिरेटोपाला घेऊन आपल्या मस्तकी लावतात आणि जिरेटोपाचा सन्मान करतात. याला म्हणायचं प्रतीकाचा सन्मान करणं, याला म्हणायचं भावनेचा आदर करणं. देवेंद्र फडणवीसांना जे जमलं ते भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांना का जमलं नाही हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. केंद्रीय मंत्र्यांना नाना पाटेकर सारखं व्हायचं असेल तर खुशाल व्हावं, पण आमच्या भावनांशी खेळू नये एवढीच त्यांना छोटीशी विनंती. नमस्कार.